नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कैरीची कढी. ह्याच्यासाठी ही मी कैरी घेतलेली आहे. मोठी होती म्हणून तिथली अर्धीच घेतली. ही थोडीशी आंबट आहे, तुम्ही कमी आंबट पण घेऊ शकता. आता ही आपल्याला उकडून घ्यायची आहे. थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्त नाही उकडायची आपल्याला, कैरी बुडेल एवढंच. आता मी ही उकडून घेते. आपल्याला वाटण्यासाठी आता काय लागणार आहे ते दाखवते. मी जीरे 1 टीस्पून घेतलेले, खोबरं ओलं घेतलं आहे ते 1 वाटी घेतली आहे अर्धी, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि कोथिंबीर. आता हे आपल्याला कैरी उकडली गेली की हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आपली कैरी झालेली आहे. आता हे सगळं मी वाटून घेते. कैरी टाकून हे बघा, आपल्याला जशी पाहिजे तशीच उकडली गेली. खोबरं, आलं, मिरच्या, जिरे आणि ही एवढी कोथिंबीर घालायची आपल्याला. आता मी हे सगळं आपल्याला एकदम बारीक वाटायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये हे जे कैरीचं पाणी होतं थोडंसं तेवढंच टाकायचं, आपल्याला जास्त पाणी लागणार नाही आहे, ते टाकूनच वाटायचं आपल्याला. आपली ही बघा एकदम स्मूथ झालेली आहे पेस्ट. आता मी तापत ठेवलं आहे भांडं, त्याच्यात तेल टाकते. जवळजवळ 1 टेबल स्पून टाकले मी. आता ह्याच्यामध्ये मोहरी टाकायची आपल्याला. ती जरा तडतडली की मग जिरे टाकायचे. मी गॅस थोडा बारीकच ठेवला आहे. आता ही कढीपत्त्याची पानं, हे जिरे टाकते. आता थोडेसे टाकायचे, नंतर ही कढीपत्त्याची पानं टाकते. आणि लसूण थोडा, एकच पाकळी. आता आपल्याला ह्याच्यात हे टाकून द्यायचं आहे. हे बघा, ह्याला मग आपण पाणी टाकून घेऊया. थोडा वेळ झाकून देते. एवढं वाटकाभरच टाकते पाणी. तुम्हाला जर अजून घट्ट पातळ असेल तर तुम्ही करू शकता. मला जास्त नको आहे म्हणून मी जास्त पातळ नाही केलं. आपल्याला आता हे आता ह्याला चांगलं उकळून द्यायचं आहे 5 ते 10 मिनटं. मग आपल्याला शेवटी त्याच्यात मीठ टाकायचं आहे. मी आता ह्याला 10 मिनटं उकळून देते. आपली कैरीची कढी उकळलेली आहे. आता हे गॅस बंद करते. ह्याला थोडे हलवून घेऊ. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आपण चवीप्रमाणे. आता ह्याला जास्त उकळवायची नाही. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही साखर किंवा गूळ टाकू शकता. मी आता गूळ टाकते. मला थोडं गोड पाहिजे तो, म्हणून मी 1 टेबल स्पून गूळ टाकणार आहे. थोडंसं हलवून घेऊया आणि ह्याला आता मी झाकून ठेवते. आपली कैरीची कढी तयार झालेली आहे. माझ्या हा कैरीच्या कढीचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.